मच्छीमारांच्या मागण्यांना शासनाकडून कचऱ्याची पेटी. नमस्कार, मी रेणुका नाडकर आणि आपण पाहताय Samarthan Live. palghar जिल्ह्याला मोठा समुद्र किनारा लाभला असून येथे मोठ्या प्रमाणात मासेमारी केली जाते. मात्र गेल्या काही वर्षांपासून palghar जिल्ह्यातील मच्छीमारांवर विविध कारणांमुळे मासळी संकट ओढवले आहे आणि यामुळेच मच्छीमारांना आर्थिक संकटाला सामोरं जावं लागत आहे. सातपाटी येथील नव्वद ते पंच्याण्णव टक्के मच्छीमार कर्जबाजारी झाले आहेत. मच्छीमारांवर ओढावलेले हे संकट काही शासकीय अधिकाऱ्यांच्या भ्रष्टाचारामुळे आले असून त्यांच्यावर आत्महत्या करण्याची वेळ येऊ नये असं मत मच्छीमार व्यक्त करत आहेत. मच्छीमारांच्या याबाबत नेमक्या काय भावना आहेत पाहूयात.
मी उमेश उमेश पाटील, सातपाटी मच्छीमार. अ, मला वाटतं शासनाकडे आम्ही मागील पाच ते दहा वर्षापासून प्रयत्न करत आहोत की मच्छीमाराची जी कालावधी आहे तो एक मे एकतीस मे ते पंधरा ऑगस्ट असा करण्यात यावा, पण सरकार त्याकडे दुर्लक्ष करत आहे आणि ते आमच्या मागण्यांना कचऱ्याची पेटी दाखवत आहे. त्यांनी त्याच्याकडे आजपर्यंत कोणतंही लक्ष दिले नाही. जेव्हा कोरोना काळामध्ये फेब्रुवारीमध्ये मासेमारी बंद झाली होती, त्याच्यानंतरचा जो हंगाम आला त्यामध्ये आम्हाला भरघोस मच्छीमारी मिळाली होती, म्हणजे मासे भरपूर प्रमाणात मिळालेले होते. हे आम्हाला सर्वांना त्यावेळेला समजून आलेलं आहे. त्यामुळे आम्ही स्वतःहून म्हणजे शासनाला सांगतोय की मासेमारी पिरियड आहे तो साठ दिवसांवरून नव्वद दिवसांचा करण्यात यावा, पण त्याकडे सरकार काही लक्षच देत नाही. त्यामुळे आज अशी परिस्थिती झालेली आहे की आम्हाला ट्रिपचा खर्च सुद्धा भागवा भागवता येत नाही. त्यामुळे गेल्या हंगा हंगामामध्ये आमचे फक्त दोन महिने जेमतेम आम्ही बोटी वापरले, नाही तर घरीच आहेत. अशा प्रकारे आमच्यावर एक एक प्रकारे दुष्काळच ओढावलेला आहे. आणि ह्यामध्ये ब आपली जी ब फिशरीज खातं आहे तेही कोणते लक्ष देत नाही. आणि पावसाळी मासेमारी बंदी कालावधीमध्ये सुद्धा करंजा उरण ह्या साईडला अजून नौका चालू आहेत, पण त्यांच्याकडे फिशरीज खातं कोणत्याही प्रकारे लक्ष देत नाही, कारण त्यामध्ये त्यांचे लागेबंदी असतात आणि ते त्यामुळे थोडीशी तातूरमातूर कारवाई केल्याचं दाखवतात आणि बाजूला होऊन जातात.
मग जर सरकारने तुमच्या या प्रश्नांकडे लक्ष नाही दिलं तर तुम्ही कुठलं पाऊल घेणार?
तर काय आम्हाला ब- पर्यायच राहिलेला नाही की काय आम्ही काय करू हे आम्हाला स्वतःला समज, कारण आमच्यावर आता उपासमारीची पाळी आलेली आहे. म्हणजे सरकारला वाटतंय की शेतकरी जसा गळफास घेऊन आत्महत्या करत आहे ती पाळी आमच्यावर आलेली आहे. आता का आज सातपाटीमध्ये जर बघितलं तुम्ही तर नव्वद ते पंच्याण्णव टक्के जे मच्छीमार आहेत ते कर्जबाजार आहेत. प्रत्येकावर वीस ते दहा पंधरा लाखाचं कर्ज झालेलं आहे. म्हणजे आम्ही सरकारला वाटतं आम्ही आत्महत्या करावा असं सरकारला वाटतंय, मला वाटतं.
मच्छीमारांसमोर असलेले मोठे संकट म्हणजे मासळी दुष्काळ आणि याला कारणीभूत आहेत एलईडी आणि पर्ससीन बोटींद्वारे केली जाणारी मासेमारी. या अवैध मासेमारीला शासनाचे अभय असल्यामुळे मासेमारी बंदी कालावधीतही बेकायदा मासेमारी सुरूच आहे. याबाबत वारंवार तक्रार करूनही मच्छीमारांच्या या मागण्यांकडे आणि समस्यांकडे काही शासकीय अधिकारी जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत असून मच्छीमारांच्या मागण्यांना शासनाकडून केराची टोपली दाखवली जात आहे. मच्छीमारांच्या या समस्यांबाबत आपल्याला काय वाटतं कमेंटद्वारे आम्हाला नक्की कळवा आणि अशाच विविध विषयांवरील सविस्तर तपशील जाणून घेण्यासाठी Samarthan लाईव्हला सबस्क्राईब करा आणि बेल बटन दाबा. धन्यवाद.